निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
संगमनेरला महायुती उमेदवारांनी देव देवतांचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतलेत. आमदार अमोल खताळ यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग. संगमनेर नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगात आली आहे. उमेदवारी अर्जांची छाननी पूर्ण झाल्यानंतर आमदार अमोल खताळ पाटील यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुवर्णा संदीप खताळ तसेच तीस नगरसेवक पदांचे उमेदवार यांनी शहरातील प्रमुख देवस्थानांना भेट देऊन दर्शन घेत आशीर्वाद घेतलाय. आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयापासून सर्व महायुतीच्या उमेदवारांनी नगरपालिकेच्या प्रांगणातील जागृत देवस्थान लक्ष्मण बाबा यांचं दर्शन घेऊन सर्वांनी निवडणुकीसाठी यशाची प्रार्थना केली आहे. नंतर शहरातील साळीवाडा येथील खंडोबा मंदिर, रंगार गल्लीतील देवीचं मंदिर, देवी गल्लीतील सप्तशृंगी माता मंदिर यांना भेट देऊन दर्शन घेतलंय. तसेच सय्यद बाबा चौकात हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं सय्यद बाबा दर्गा येथेही आमदार अमोल खताळ यांनी आणि उमेदवारांनी सद्भावनेची प्रार्थना केली. अखंड हिंदुस्थानचे छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली आणि शेवटी बस स्थानकावरील दत्त मंदिरात जाऊन दत्त महाराजांचं दर्शन घेऊन सर्व उमेदवारांनी मंगलकामना व्यक्त केली. आमदार अमोल खताळ पाटील यांच्या पत्नी नीलमताई खताळ पाटील, नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुवर्णा संदीप खताळ पाटील यांच्यासह महायुतीचे अधिकृत उमेदवार यावेळी उपस्थित होते. प्रभाग एक मधील नगरसेवक पदासाठी उभे असलेले अभिजित अरुण पुंड व मनीषा शेखर नेवासकर, प्रभाग दोन मधून रवींद्र विलास बोऱ्हाडे व इंदिरा शशांक नामन, प्रभाग तीन मधून मुकेश गोविंद मुर्तडक व मंगल बाबुराव वरपे, प्रभाग चार मधून कविता दिनेश फटांगरे व प्रवीण सिद्धराम दिड्डी, प्रभाग पाच मधून संगीता भारत गवळी व रवींद्र देवराम म्हस्के, प्रभाग सहा मधून शोभा सुनील घुले व राहुल नंदकुमार भोईर, प्रभाग सात मधून पूनम धोंडीराम अनाप व अमित उर्फ बंटी पंढरीनाथ मंडलिक, प्रभाग आठ मधून पायल आशिष ताजने व प्रकाश सुरेश राठी, प्रभाग नऊ मधून समीर रज्जाक शेख व रोहिणी तुकाराम सातपुते, प्रभाग दहा मधून शादाब मुस्ताक शेख, प्रभाग अकरा मधून दीपाली श्याम कोळपकर व सय्यद जावेद अली समशेर अली जहागीरदार, प्रभाग बारामधून उमेश बाळासाहेब ढोले व पूनम शशिकांत दायमा, प्रभाग तेरामधून साक्षी विनोद सूर्यवंशी व सागर नारायण भोईर, प्रभाग चौदामधून नीता सीताराम मोहरीकर व प्रवीण सखाराम करपे, प्रभाग पंधरामधून जावेद मोहम्मद अली शेख हे नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्यासह भाजप शहर प्रमुख पायल ताजने व शिवसेनेचे शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, भाजपाच्या रेखा गलांडे, सिद्धराम दिड्डी यांच्यासह महायुतीचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. Rajsatta news bureau, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.